जुलै ऑगस्टमध्ये जर दमदार पाऊस झाला तर सगळीकडे पशुधनसाठी चारा उपलब्ध होतो आणि पूर्वीचे अहमदनगर व आत्ताचे अहिल्यानगर या जिल्ह्यातून धनगर बांधव समाज हा मोठ्या प्रमाणामध्ये पुणे जिल्ह्याकडे विशेषतः आळेफाटा, खेड, चाकण, जुन्नर या ठिकाणी स्थलांतरित होत असतो. शेतकऱ्यांना विनंती करून त्यांच्या शेतामध्ये भाजीपाला कापून गेल्यानंतर मेंढ्या चारणे, त्यांच्या बांधावरील गवत मेंढ्यांना चारणे अशा प्रकारचा त्यांचा दिनक्रम हा रोजच ठरलेला असतो. आता शेजारील जिल्ह्यातून पुणे जिल्ह्याकडे स्थलांतरित व्हायचं म्हणजे पूर्वी घोडी किंवा आपण खेचर असं मराठीत म्हणतो ते घोडा किंवा घोडीच्या पाठीवर आपला संसार सर्व लादून पुढे त्या घोडीच्या पुढे पायी पायी चालून लहान लेकरांना आपल्या पाठीशी बांधून धनगर बांधवांची ती बहीण ही पायी चालत असे. अजूनही काही ठिकाणी अशाच प्रकारचा तो जो वाडा असतो तो वाडा स्थलांतरित केला जातो. परंतु आता दिवसेंदिवस धनगर बांधवचे हे जे वाडे होते हे वाडे आता आधुनिकीकरणाकडे वळू लागले. आता ते संसार घोड्यांच्या किंवा घोडीच्या पाठीवर नव्हे तर ट्रॅक्टरच्या सुरक्षित बनवलेल्या ट्रॉलीमध्ये वाहून नेलं जात आहे. आता ट्रॅक्टर म्हटलं की सात ते आठ लाख रुपयांचा खर्च आला, त्याला मॉडिफाय केलेली मागे आपल्या ट्रॉलीवर घर आलं, त्या घरामध्ये संसार, लहान कोकरू किंवा लहान मुले, धान्य असा सगळा संसाराचा काही भाग आला. ट्रॅक्टर तर कसं तरी कर्ज काढून हात उसने किंवा सावकारी कर्ज घेऊन उपलब्ध करता येते, पण ते ट्रॅक्टर चालवणार कोण? तर मग धनगर बांधवांची काही मुलं ही ट्रॅक्टर चालवायला शिकली. आता वाडा जर मोठा असेल तर एकाच ट्रॉलीमध्ये संसार बसला नाही तर दोन ट्रॅक्टरची गरज भासू लागली आणि मग आपल्या पतीच्या खांद्याला खांदा देऊन पत्नी म्हणजेच नगरची अहिल्या सुद्धा कुठं मागे राहिलेली दिसत नाही. आज दिनांक सोळा ऑक्टोबर रोजी दुपारी तेज तुफान न्यूज टीमचे कॅमेरामध्ये एक चित्र कैद झालंय. या धनगर समाजातील ही भगिनी आपल्या लेकराला मांडीवर घेऊन अक्षरशः ट्रॅक्टर चालवताना Sahyadri college of engineering Rajuri हद्दीत आमच्या कॅमेरामध्ये कैद झाली. आता कॅमेरा म्हणजे शूटिंग काढणार हे पाहिल्यावर तो जो धनगर बांधव होता व भगिनी होती त्यांनी सुद्धा एक स्मितहास्य दिले व पुढे रवाना झाले. पूर्वी आपण पाठीला छोटं आपलं बाळ बांधून लढताना झाशीची राणी पाहिली आहे, थोर क्रांतिकारक अहिल्यादेवी होळकर सुद्धा पाहिलेली आहे. परंतु आजच्या या दोन हजार पंचवीसच्या आधुनिक पिढीमधील झाशीची राणी म्हणा किंवा अहिल्यादेवी होळकर म्हणा, पण आपल्या पतीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून संसाराचा गाडा ट्रॅक्टरच्या ट्रॉली चालवताना हे दृश्य पाहून अनेक लोकांनी तोंडात बोट घातलं व आश्चर्यचकित झाले. पुरुषांच्या कर्तृत्वाला लाजवेल अशा प्रकारचा हे या भगिनींचे ड्रायव्हिंग बघून काही मर्द पुरुष तिला एक प्रकारची आम्हाला ऊर्जा मिळाली व एक उत्साह मिळाला, प्रेरणा मिळाली अशा प्रकारच्या भावना व्यक्त करताना दिसून आले. तेज तुफान न्यूज चॅनल करता आळेफाटाहून आयुब शेख, मुख्य संपादक, आळेफाटा, जुन्नर, पुणे.